आज कोल्हापूरमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय याचं उद्घाटन आज झालेलं आहे. मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्व आमदार, खासदार आणि त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली. मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल. आणि ज्या प्रकारे कोल्हापूरने शिवसेनेला भरभरून प्रेम दिला, भरभरून आशीर्वाद दिला, 5 आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर 10 पैकी 10 आमदार महायुतीचे निवडून दिले. मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगुणित होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे, पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.